हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मी ना घरीच कसं माझं चेहऱ्याला क्लीन करते किंवा आपण थोडक्यात म्हणतो नाही का ते पार्लरसारखा ग्लो येतो, तर ते कसं करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता ना स्किन केअर करण्यासाठी मी इथे काय काय सामान घेतलं आहे पहिले ते दाखवून देते. तर सगळ्यात पहिले हा बेल्ट घेतला आहे डोक्याला लावण्यासाठी, जो की मी घरीच तयार केलेला आहे. आणि त्यानंतर हे असे दहा दहावाले पाउचेस येतात. हे हिमालयाचं केसर फेस पॅक आहे जो की आपण लास्टमध्ये यूज करणार आहोत. आणि त्यानंतर एव्हरी यूजचा आहे हा नॅचरली टॅन रिमूव्हल, कुठला आहे, tan removal chocolate and cherry scrub हा आहे. आणि हे पिल मास्क, हे तर माझ्याकडे सिन्नरचं आहे, जवळजवळ सिन्नरला मी हेच आणून ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर ही जे आहे जे आपलं काय म्हणतो त्याला व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स काढण्यासाठीचं असतं ते, हे पण मी सिन्नरलाच घेतलं होतं पंधरा रुपयाचं, ऑफलाईनच घेतलं आहे मी ते शॉपमधून. सो चला आता सगळ्यात पहिले फेस धुवून घेते आणि अमोलरावाला जरा वेळ काढून ठेवते, नंतर लावते. आणि आता आहे ना मी माझा फेस वॉश करून घेते. छान चेहरा धुवून घेतला आहे आणि कॉटनच्या ह्याच्याने पुसून घ्यायचं आणि कॉटनचा रुमालानेच पुसायचं आहे कधी फेस, त्याच्याने लवकर ड्राय होतो. तर आता सगळ्यात पहिले ना मी स्क्रब यूज करते. आता आहे ना सगळ्यात पहिले मी हा स्क्रब यूज करते एव्हरी यूजचा टॅन रिमूव्हल चेरी स्क्रब. तर बघू याच्याने आपलं किती टॅन रिमूव्हल होतं. तसं आहे ना मी दुसरा हिमालयाचाच असायचे भरपूर, पण यावेळेस म्हटलं थोडं वेगळं ट्राय करून बघावं. वास तर खूप मस्त येतो याचा. याला आहे ना आता आपल्या स्किनवर हळूहळू सर्क्युलर मोशनमध्ये ना स्क्रब करायचं आहे. आणि याच्यामध्ये ना एकदम बारीक बारीक असे दाणे आहे, त्याच्यामुळे प्लीज हळूहळू करायचं आहे, कारण जर जास्त जोराने केलं तर ते दाणे एकदम असं रॅश ओढल्यासारखं होईल आपल्या स्किनवर, त्याच्यामुळे खूप हळूवारपणे करायचं. आणि याला ना फक्त एक दोन तीन मिनटं स्क्रब करायचं आहे आणि त्यानंतर आपला जो फेस आहे तो छान थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये ना पूर्ण असं चॉकलेटचा वास येतोय. आता आहे ना चेहरा मी छान धुवून घेतलाय आणि तुम्हाला दिसत असेल माझा एकाच वेळेस फेसवर बघा किती ग्लो आलाय. तिथं म्हटलेलंच आहे का टॅन रिमूव्हल असं. आता आहे ना नेक्स्ट स्टेप असणार आहे माझी. तर आता स्क्रब करून झालं आणि लगेचच आहे ना हे जे असं असतं ना याच्याने ना आपले जे इथे व्हाईट शर्ट असतात ते काढून घ्यायचे. नाकाजवळचा आहे ना सगळ्यात भयंकर टास्क आहे, डायरेक्ट डायरेक्ट डोळ्यातून पाणी येतं नाकाजवळचं काढताना. बरं ठीक आहे, तर तेवढं स्किनची काळजी घेण्यासाठी करायलाच लागेल.
मला दिसतंय का नाही मला माहीत नाही, पण बऱ्यापैकी निघते डायरेक्ट घाण. तर आता आहे ना एकदम फेस धुवून घेते आणि त्यानंतर हा पील ऑफ मास्क लावते. नंतर आहे ना हा पील ऑफ मास्क लावून घेते. आता ते उलटं दिसत असेल कारण फ्रंटचा कॅमेरा चालू आहे म्हणून. याला आहे ना लावायचं कसं, तर जसं आपण फेस पॅक वगैरे लावतो तर त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण चेहऱ्याला याला लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि याच्याने ना जे आपले चेहऱ्यावरचे बारीक बारीक केस असतात किंवा जी डेड स्किन आलेली असते ती पण रिमूव्ह होते. चेहऱ्यावर ना एक वेगळाच ग्लो पण येतो याच्याने. आणि याला आहे ना आता दहा मिनटं सुकू देते आणि सुकल्यानंतर मस्त कचाकच कचाकच उपटून काढायचं डायरेक्ट. ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा यूज केलं होतं ना हे आरूच्या पप्पाने आणि मी, त्यावेळेस आरू नव्हता, तर त्यांनी मला लावून दिलं होतं आणि मी त्यांना लावलं होतं. तर भयंकर आम्ही एकमेकांचे खेचले होते डायरेक्ट. तर आणि त्यावेळेस फ फर्स्ट टाईम जर ट्राय करणार असाल ना तर ते खूप जास्त लागतं, पण आता काही सवय झाली त्याच्यामुळे काही वाटत नाही. पण फर्स्ट टाईम केलं होतं ना त्यावेळेस भयंकर वाटलं होतं डायरेक्ट, नुसतं असं लागायचं ना ते. आणि त्यावेळेस आहे ना असे खूप बारीक बारीक जास्त केस होते, मला फर्स्ट टाईम केलं होतं त्याच्यामुळे खूप केस होते म्हणून इतकं खूप जास्त लागलं होतं डायरेक्ट, खूप जास्त लागतं ते ओढताना. आणि तुम्हाला जर आहे ना हे गळ्याला पण लावायचं असेल तर लावू शकता, पण मग मला काही लावायचं नव्हतं म्हणून मी काही लावलं नाही. तर याचं आहे ना एक दहा रुपयेवालं पाऊच येतं पील ऑफ मास्कचं, जर ते जर आणलं असेल तर ते एक वेळामध्ये पूर्ण खतम करावं लागतं कारण ते नंतर सुकून जातं. मग त्यावेळेस आहे ना मानेला वगैरे पण लावून घ्यायचं, पण आता मला लावायचं नव्हतं म्हणून मी काही लावत नाही आज. सो तुमच्याजवळ जर असेल तर लावा. तर आता आहे ना पूर्णपणे सुकलं आहे, दहा मिनटं झाली आहे. आणि अशा कडा ज्या असतात ना इथून असं वरती निघायला लागतात की समजून घ्यायचं आपलं सुकलं आहे. आणि मी जे आहे ना हे एकदम कमी लेअरमध्ये लावलं होतं म्हणून ते तसं वाटतंय. आणि आता एकदम असं सोडायचं. तर आता आहे ना पूर्ण काढून झालं आहे आणि आता एकदा परत चेहरा धुवून घेते मी थंड पाण्याने. तर आता हा जो फेस पॅक आहे ना तो लावून घ्यायचा आहे, तर तो लावून घेते मी. तर आता आहे ना याला पूर्ण चेहऱ्याला, गळ्याला आणि मानेला लावून घेते मी. आणि या फेस पॅकविषयी ना मी माझं स्वतःचं मत सांगते. तर हा फेस पॅक यूज केल्याने ना आपल्या चेहऱ्यावर ना आपल्याला इन्स्टंट ग्लो बघायला भेटतो. जर तुम्हाला आहे ना पार्लरमध्ये जाण्यासाठी वेळ नसेल किंवा घाई गडबड असेल तर तुम्ही ना हा फेस पॅक वापरा, खूप इन्स्टंट आहे आणि खूप मस्त असा ग्लो देतो आपल्या चेहऱ्यावर.
तर आता आहे ना आरू घरी नाही आहे, नाहीतर तो हे बघून आहे ना नुसतं लांब लांब पळाला असताना हसला असता. लांब लांब पळतो आणि नुसतं हसतो मला बघून. तर तो गेला आता बाजूला मावशींकडे, म्हणून मी हे सगळं लावलंय. आता आहे ना दहा मिनटं झालेली आहे आणि हे पण सुकलेलं आहे, हाताला लागत नाही आहे. तर आता याला धुवून टाकते. तुम्हाला जर असं पुसून घ्यायचं असेल वाईप्सने तर पुसून घ्या, पण मी तर धुवायलाच प्रेफर करते. सो आता मी थंड पाण्याने याला धुवून घेते. आणि हे बघा माझ्या स्किनला किती ग्लो आलेला आहे ते यूज केल्याने, आणि चेहरा पण खूप असं सॉफ्ट झालेला आहे, खूप खूप सॉफ्ट झाला आहे डायरेक्ट. आता आहे ना मॉइश्चरायझर लावून घेते आणि माझा फेस ऑइली आहे त्याच्यामुळे मी ना हे नॉन स्टिकी वापरते आणि हे नवीनच आणलं आहे मी सध्या, तर ते वापरते मी. छान आहे, याच्याने मस्त आहे एकदम आणि स्मेल तर एवढी मस्त आहे ना त्याची, खूप मस्त आहे. त्याच्यामुळे मी जवळजवळ दोन तीन आठवडे झाले वापरते हे. तर माझी ना एवढी सेन्सिटिव्ह स्किन आहे ना, मला कुठलंच सूट होत नाही. लॅक्मेचं वापरलेलं आहे नॉन स्टिकी. तर आता आहे ना अमोलरावांना परत लावून घेते मी. लागले. ओके, सो असं होतं माझं स्किन केअर. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कुठल्या विषयात व्हिडिओज बघायला आवडतील हे पण मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.